नमस्कार, मी विशाल पाटील. न्यूज प्लॅनेटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिल्ली नाही तर राम मंदिर दहशतवाद्यांचं लक्ष्य होतं अशी धक्कादायक माहिती आता मिळताना दिसते आहे. तसंच महाराष्ट्रातही या प्रकरणामध्ये कारवाई सुरू असून शाहीनचं महाराष्ट्र कनेक्शनही समोर आलेलं आहे. तिकडे बुलढाण्यामध्ये सुजात आंबेडकरांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला देशातील सर्वात मोठी दहशतवादी संघटना म्हटलंय. तसंच दिशा सालियनच्या प्रकरणामध्ये सतीश सालियन यांनी सुप्रीम कोर्टात धाव घेतलेली असून या केसचं राजकारण आणि कायदेशीर पैलू अजूनही साखळीसारखे गुंतलेत. दरम्यान पार्थ पवार यांच्या जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांची जबरदस्त एंट्री झाली आहे. त्यांनी पार्थ पवारांवरती गंभीर आरोप करत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. तिकडे बिहारच्या सत्ता संग्रामात तेजस्वी यादव यांनी एक्झिट पोलवरून मोदी आणि शहांवर निशाणा साधलाय. चला तर मग याच महत्त्वाच्या विषयांच्या विषयांवरती आज करणार आहोत आपण चर्चा न्यूज प्लॅनेटमध्ये. आज दिवसभरातला पहिला मुद्दा, दिल्लीतील स्फोटानं संपूर्ण देशाला हादरवून सोडलेला आहे. आता या प्रकरणामध्ये काही धक्कादायक खुलासे होताना दिसतात. विविध ठिकाणांहून अटक केलेल्या दहशतवाद्यांच्या चौकशी दरम्यान एक मोठी बाब उघडकीस आली. दहशतवाद्यांची अयोध्येतील राम मंदिर आणि वाराणसीमधील मंदिराला लक्ष्य करण्याची योजना होती अशी माहिती मिळते आणि यासाठी त्यांनी एक मॉड्यूलही तयार केलं होतं. दहशतवाद्यांना अयोध्येमध्ये स्फोट घडवायचा होता, यासाठी अटक करण्यात आलेल्या शाहीननं अयोध्येमध्ये देखील स्लीपर मॉड्यूल सक्रिय केलं होतं. अयोध्येमध्ये ही संपूर्ण घटना घडवण्याआधीच या दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आणि स्फोटकही जप्त करण्यात आली. लाल किल्ल्यावर स्फोट घडवण्याची कोणतीही योजना नसल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळते. तसंच आतापर्यंतच्या तपासातून असे अनेक मुद्दे दिसून येत आहेत की स्फोटकांमध्ये कोणताही टायमर तसंच इतर उपकरणं वापरली गेली नव्हती, फक्त घाईघाईमध्येच हा स्फोट झालेला आहे. रुग्णालयं आणि गर्दीची ठिकाणं दहशतवाद्यांची लक्ष्य होती. तसंच दहशतवाद्यांच्या चौकशीमध्ये असंही दिसून आलंय की या मॉड्यूलला रुग्णालयांना लक्ष्य करायचं होतं, कारण जास्तीत जास्त लोकांना दुखापत करण्याचा त्यांचा उद्देश होता. एकूणच काय तर रुग्णालयं आणि गर्दीची ठिकाणं या दहशतवाद्यांच्या हिट लिस्टवर होती.
तर दिल्लीमधील या घटनेनंतर देशातील सर्व सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर गेलेल्या आहेत. महाराष्ट्रातही आता कारवाईचा थरार दिसू लागलाय. महाराष्ट्र एटीएसनं राज्यामध्ये धडक मोहिमेची सुरुवात केलेली आहे. पुण्यामध्ये काही संशयितांना अटक केल्यानंतर तपासामध्ये एक नवं नाव पुढे आलंय आणि ते म्हणजे मुंब्रा इथला एका शिक्षकाचं. या शिक्षकावरती प्रतिबंधित संघटना जमाते इस्लामियाशी कथित संबंध असल्याचा संशय व्यक्त करण्यात आलाय. एटीएसच्या पथकानं मंगळवारी त्याला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर चार ठिकाणी एका मागोमाग एक छापे टाकत मोठी शोध मोहीम राबवली. या धडक कारवाईमध्ये काही कागदपत्र आणि डिजिटल उपकरणं जप्त करण्यात आली असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. सध्या या शिक्षकाची कसून चौकशी सुरू आहे. तपास यंत्रणा या संपूर्ण नेटवर्कच्या मुळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत, तर आमचा कोणत्याही दहशतवादी संघटनांशी संबंध नसल्याची प्रतिक्रिया त्या शिक्षकाच्या पत्नीनं दिलेली आहे.
कल पुलिस ए टी एस पुणे हमारे घर आई थी, पंद्रह की तादाद में थी। उन्होंने हमारा घर सर्च किया, सर्च वारंट के साथ आए थे। घर की तमाम तलाशी ली, तीन घंटा दो से लेकर पाँच तक, तीन घंटे तक उन्होंने हमारे घर की तलाशी ली। इस दौरान मेरे बच्चे और मैं बहुत डिस्टर्ब हुए, मेरे छोटे बच्चे हैं। उन्होंने सारा सामान उलट पलट किया, चीजें देखी किया, उनको कुछ मिला नहीं, सिर्फ उन्होंने हार्ड डिस्क हमारा लिया कंप्यूटर का, और मेरा फोन, बच्चों का फोन और मेरे हस्बैंड का फोन साथ में लेके गए। और कुर्ला में मेरे हस्बैंड का दूसरा घर है, तो वो उस घर में भी बोले हम तलाशी लेंगे। उस घर की तलाशी ली और उसके बाद वो कुर्ला पुलिस स्टेशन में उनको लेके चले गए अपने साथ। अलकायदा, आतंकवाद, ये सब से हमारा कोई कनेक्शन नहीं है। अलकायदा तो है ही नहीं पहली बात।
दिल्लीमधील स्फोटानंतर महाराष्ट्र एटीएस सज्ज मोडमध्ये असून देशभरातील सर्व सुरक्षा संस्था परिस्थितीवरती बारकाईनं लक्ष ठेवून आहेत. दरम्यान फरीदाबादमध्ये शस्त्रसाठा बाळगल्याप्रकरणी अटक झालेल्या डॉक्टर शाहीनच्या तपासात आता एक धक्कादायक धागा समोर आलेला आहे. शाहीनचं महाराष्ट्राशी थेट कनेक्शन असल्याची माहिती समोर येते. शाहीननं काही वर्षांआधी महाराष्ट्रामधील एका तरुणाशी विवाह केला होता आणि या तरुणाचं नाव जफर हयात असं सांगितलं जात आहे. मात्र या दोघांचाही दोन हजार पंधरा साली घटस्फोट झाल्याची माहिती तपासातून समोर येते. फरीदाबाद पोलिसांच्या कारवाईमध्ये शाहीनला मोठ्या प्रमाणात शस्त्रसाठ्यासह अटक करण्यात आली होती आणि चौकशीमध्ये तिचं दहशतवादी संघटनेशीही संबंध असल्याचं उघड झालंय. आणि या प्रकरणानंतर महाराष्ट्र पोलीसही पूर्णपणे अलर्ट मोडवरती आले आहेत. शाहीनचे महाराष्ट्रातील आधीचे वैयक्तिक आणि सामाजिक संपर्क तपासले जात असल्याचं देखील वृत्त आहे.
तर याच महत्त्वाच्या विषयावरती अधिक चर्चा करण्यासाठी आता आपल्या सोबत आहेत माजी पोलीस अधिकारी धनराज वंजारी. धनराज सर, खूप खूप स्वागत आपलं आजच्या न्यूज प्लॅनेटमध्ये. तीन महत्त्वाच्या घडामोडी आम्ही आतापर्यंत महाराष्ट्रातल्या आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्या. पहिली महत्त्वाची बाब म्हणजे ज्या ठिकाणी हा स्फोट झालेला आहे ती टार्गेटेड जागाच नव्हती, त्याऐवजी राम मंदिर आणि वाराणसी याला टार्गेट केलं जाणार असल्याचं अतिशय धक्कादायक वृत्त आपल्या सगळ्यांसमोर येत आहे. आणि मग दुसरीकडे मुंबईपासून अगदी हाकेच्या अंतरावरती म्हणजे ठाण्यामध्ये स्थित असलेलं जे मुंब्रा आहे त्या ठिकाणी एखाद्या शिक्षकाला अटक करण्यात येणं आणि त्याच्या घराची झाडाझडती घेणं, पुन्हा एकदा महाराष्ट्र कनेक्शन आहे का आणि अचानकपणे झालेला स्फोट हे कसलं द्योतक आहे? धनराज वंजारी सर.
नाही, आता याचं जे नेटवर्क आहे आणि जिथे-जिथे त्यांना जे जे सापडेल त्या सगळ्या घटकांची चौकशी तर अपरिहार्य आहे आणि ती करावीच लागणार आहे.
हं.
परंतु राम मंदिराच्या अ, अ, ठिकाणी टार्गेट होतं हे निर्धारित करण्याआधी आपल्याला तसे सज्जड पुरावे गोळा करावे लागतील आणि त्यातला पहिला पुरावा असा असेल की इतकं मोठं स्फोटक एवढ्या संख्येने जवळपास तीन टन एवढी स्फोटकं ही आली कशी आणि कुठून आली, कोणाच्या आशीर्वादाने आली, कोणी आश्रय दिला आणि ती स्टोअर करण्यात आली होती.
हां. हं.
इथपर्यंत जर यांची हिंमत आणि इथपर्यंत जर मजाल असेल तर निश्चितपणे याच्यामध्ये काही यंत्रणांचा गलथानपणा दिसून येतो का?
हं, हं.
काही बाबतीत प्रॉब्लेम्स असे आहेत की घर का भेदी लंका ढाहे असं जे म्हणतात, असं काय असण्याची शक्यता आहे का?
हां.
मला वाटतं इथून आपल्या तपासाची सुरुवात झाली पाहिजे.
हं, हं, हं.
संपूर्ण देशामध्ये या दृष्टीनं जो अलर्ट आलेला आहे तोही अ, स्तुत्य आहे. त्या अ, दृष्टीनं सगळे ए टी एस युनिट प्रत्येक राज्याचे आपापल्या राज्यामध्ये तपासून पाहत आहेत आणि केंद्रीय एन आय ए सारखी संघटना या अ, स्फोटाचा तपास करत आहे.
हं, हं.
यामध्ये स्फोट झाला तेव्हा डिटोनेटर अ, किंवा इग्निशन काय मटेरियल होतं त्याचाही तपास प्राथमिकतेनं होणं आवश्यक आहे. कारण बॉम्ब तर तयार केले नव्हते, कारण ज्या जखमा आहेत, जखमांचं स्वरूप बघता एकंदर भाजल्याच्या जळाल्याच्या अशा जखमा आहे.
हं, हं. बरोबर.
जर बॉम्ब असता तर त्याच्यामध्ये पॅलेट्स, छर्रे किंवा छोटे काही अ, काचेचे तुकडे, लोखंडाचे तुकडे, खिळे, टाचण्या असे काही ना काही निष्पन्न होतात. तर बॉम्ब कन्स्ट्रक्ट झाला नव्हता, पण हे स्फोटकं एकंदर सकाळी हरियाणातून तिथं आल्यानंतर ही कशी काय फिरत होती आणि कुठे कुठे ती गाडी जात होती आणि शेवटी त्यांना कुठे जायचं होतं हे कनेक्शन राम मंदिराचं आलेलं आहे, ठीक आहे, तपासामध्ये आलं असेल तुम्ही ते कोर्टात सिद्ध करा, पण त्याही पेक्षा महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ही स्फोटकं ट्रान्सपोर्ट कुठे करण्यात येणार होती, त्या ठिकाणी काही गोडाऊन होतं, तिथे बॉम्ब तयार करण्याचं काही त्यांचं प्लॅनिंग होतं, तिथे बॉम्ब तयार करायला काही लोक ठेवले होते, काही एक्सपर्टचा सल्ला घेतला होता.
हं, हम्म. हां हां.
ह्या सगळ्या गोष्टीचा प्राथमिकतेनं तपास होणं विशाल अतिशय आवश्यक आहे.
हम्म, हम्म,
तरच आपण मग आता उठसूट असं म्हणायचं की हे प्रश्न प्राथमिक हा झाला पाहिजे की एवढी मोठी स्फोटकं करोडो रुपयाची स्फोटक आहे. जर ट्रायनायट्रोटोल्युन म्हणजे टी एन टी असेल किंवा मग अमिनो बेस्ड स्फोटक सबस्टन्स असतील तर एवढे मोठे सबस्टन्स तीन टन म्हणजे त्याची किंमत करोडो रुपयामध्ये चार पाचशे करोड रुपयाचं ते ऐवज होईल.
हम्म, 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 हम्म.
कोण फायनान्सर होता, तिथं पैसे कोणाला दिले होते? आता तुम्ही महाराष्ट्राचं कनेक्शन सांगताना प्रस्तावनेत सांगितलं विशाल की ते इथं लग्न केलं होतं, तो दहा वर्षापूर्वी झालेला घटस्फोट आहे. त्याच्यामुळं न्यूज किंवा बाकीचे जे एव्हिडन्स याच्यामध्ये आपल्याला येत आहेत त्याच्यात प्रामुख्यानं दोन प्रकारचे एव्हिडन्स जास्त महत्त्वाचे असतील. पहिला म्हणजे फोरेन्सिक एव्हिडन्स आणि दुसरा असेल तो सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या ट्रॅकिंग मधून आपल्याला जे काही मिळेल तो एव्हिडन्स आपल्याला याच्यामध्ये गृहीत धरणं भाग आहे.
हम्म, हम्म.
त्याला कोरॅबोरेटिव्ह एव्हिडन्स आपल्याला शोधावं लागेल.
हम्म, हम्म.
त्याशिवाय आपल्याला काही मागचे जे प्रकरण अशा प्रकारची झालेली आहे तीही विचारात घ्यावी लागतील की तिथे कोण कोण होते, कसे पद्धतीनं हे जा जाळं सगळं चाललं होतं. सगळे एज्युकेटेड आता सहा ते सात मला वाटतं डॉक्टर्स याच्यामध्ये इन्व्हॉल्व झाले ज्यांची नावं समोर येतात आहे.
बरोबर, उच्च शिक्षित आहेत सगळे. हम्म.
आता हे उच्च शिक्षित लोक याच्यामध्ये कसे काय गेले? शिवाय हरियाणाचं कनेक्शन काय आहे? हरियाणामध्ये मध्यंतरी जो एक अतिशय संदिग्ध परिस्थितीमध्ये I P S अधिकाऱ्याची आत्महत्या, मृत्यू झालेला आहे. आपल्याला या साकल्याने सगळ्या गोष्टी एकत्रित जमवायला लागतील. काही नेत्यांनी आज काही वाच्यता केली, कोणी काही हे केली, हे सगळं बाजूला ठेवून नेटोपाट पोलीस तपास अतिशय बारीक आणि फायनल लेवलपर्यंत झाल्याशिवाय आपल्याला याच्यामध्ये ठोस काही निर्धारित करता येणार नाही.
बरोबर आहे.
ते व्हावं आणि तपासी यंत्रणेना हे नुसतं आव्हान नाहीये, तर तपासी यंत्रणांसाठी हा एक फार नाजूक वळणावर जाणारा तपास आहे.
हम्म, हम्म.
एक तर देशाची सुरक्षा एका बाजूला, दुसरं इंटरनल सेक्युरिटी म्हणजे आतमधून काही पिलफरेज आहे का, कारण इतकं स्फोटक एवढ्या मोठ्या एकशे चाळीस करोडच्या महाकाय देशामध्ये एवढी स्फोटकं तीन टन येतात कुठून आणि कोण आणतं आणि कशी काय ती स्टोअर केली जातात, त्याला भाड्याने जागा कशी काय मिळते, हे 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 सगळे प्रश्न मला वाटतं हे याचं पहिलं उत्तर मिळालं पाहिजे.
हां हां हां.
नंतर आपण मग राम मंदिर होतं की काय होतं, तिकडे कुठला ग्रुप होता, काय होता, त्याची तर चौकशी होणार आहे, न्यायालय आहे त्यासाठी.
बरोबर आहे. बरोबर आहे. मात्र धनराज सर, दुसरा महत्त्वाचा प्रश्न एवढाच आहे की जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये स्फोटकांचा वापर होत असेल, शस्त्रसाठा जप्त केला जात असेल, जर या घातक कारवायांना थेटपणे त्यांचा जसा मास्टर प्लान होता तसंच जर ते एक्झिक्यूट करण्याची वेळ आली असती तर किती मोठा अनर्थ टळलाय असं आपण समजायचं. कारण जसं तुम्ही मगाशी उल्लेख केला की कुठल्याही प्रकारचा बॉम्ब तयार करण्यात आलेला नव्हता, मात्र घाईघाईनं ते जात असताना अचानकपणे झालेल्या स्फोटामध्ये जर इतकी हानी होऊ शकते, होरपळले जाऊ शकतात अनेक जण, कारण त्यांचं टार्गेटच मुळात गर्दीच्या जागा होत्या, हॉस्पिटल्स होते, ज्या ठिकाणी सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित असतात, त्यांना जर टार्गेट केलं असतं तर मात्र हा विध्वंस फार मोठा झाला असता. कारण आणखी एक गोष्ट पुन्हा एकदा की उच्च शिक्षित असलेल्या डॉक्टरांचं कनेक्शन म्हणजे टार्गेट असलेल्या जागा नेमक्या यांच्या कुठल्या असतील?
मला वाटतं ही स्फोटकांची क्वांटिटी बघितल्यानंतर पुलवामामध्ये साधारण दोनशे किलो वापरलं गेलं असं आपण वाच्यता करतो किंवा तसं आपल्याकडे पुरावे याच्यात तपासात निष्पन्न झाले.
हम्म.
आता हे तीन टन आहे म्हणजे एखादी पूर्ण आस्थापना म्हणजे एखादं नॅशनल इंटरनॅशनल स्वरूपाचं हॉस्पिटल किंवा एखादी इन्स्टिट्यूट, पूर्णची पूर्ण इन्स्टिट्यूट जर उद्ध्वस्त करायची असेल तर अशा प्रकारचा एवढा मोठा साठा या ठिकाणी वापरला जाऊ शकतो आणि कदाचित ते त्यांचं टार्गेट असू शकतं. दुसरं, ही जी डॉक्टर मंडळी आहे आणि उच्च शिक्षित आहे, आपल्याला आतापर्यंत बॉम्बस्फोट हे सगळं एवढंच माहिती आहे. आपल्याला बायोटेररिझम किंवा बायोकेमिकल टेररिझम अजून अस्तित्वात यायचं आहे किंवा आपल्याला माहिती तरी नाही. जसं सव्वीस अकरामध्ये काही गोष्टी पहिल्यांदा, त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटामध्ये पहिल्यांदा काही गोष्टी पोलिसांसमोर आल्या, तशा काही गोष्टी अचानकपणे समोर येण्याची शक्यता आहे. बायोटेररिझमच्या दृष्टीनंही याच्याकडे डॉक्टर कनेक्शनचं आपण विचार केला पाहिजे की डॉक्टर याच्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात इन्व्हॉल्ड आहे तर हे लोक काय नेमकं काय होतं, काही मेडिकल आस्थापना होती, पण एवढं मात्र खरं की एवढी मोठी स्फोटकं जर कुठेही वापरली असती आणि त्याचा स्फोट झाला असता, बॉम्ब स्वरूपात म्हणा किंवा साध्या स्वरूपात जरी स्फोट झाला असता, तर एखादी पूर्ण आस्थापना साधारण वीस पंचवीस एकराच्या एरियामध्ये असलेली आस्थापना नष्ट होऊ शकली असती. एवढी मॅग्निट्यूड, डिस्ट्रक्टिव्ह मॅग्निट्यूड याची या स्फोटकांची असू शकेल असं मला वाटतं माझ्या अनुभवातून.
नक्कीच, धन्यवाद धनराज वंजारी सर, तुम्ही या महत्त्वाच्या मुद्द्यावरती आमच्यासोबत जोडला गेलात आणि सविस्तर याचं विश्लेषण केलं त्यासाठी.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.